हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, नवीन दिवसाची सुरुवात नवीन ब्लॉगसोबत. आणि आज आपण पाहणार आहोत, मी इथे तुम्हाला कटोरीचा शेप मी कशा पद्धतीने ब्लाऊजला अटॅच केलेला आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ब्लाऊजची फिनिशिंग तुम्हीसुद्धा पाहू शकता की ती सुंदर पद्धतीमध्ये आलेली आहे. आणि ती फिनिशिंग कधी येते, ज्या टायमाला तुम्ही जेव्हा ब्लाऊज नेहमी तुमच्या हाताखाली कंटिन्यू ब्लाऊज तुमचे जात असते त्या टायमाला त्या ब्लाऊजची फिनिशिंग येते. त्या टायमाला आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग म्हणजे कंटिन्यू प्रॅक्टिसने आपल्या कामाचं एकदम निखार असं बोलू शकतो, त्या गोष्टीला निखार येतो. आणि ह्या गोष्टी कधी येतात, ज्या टायमाला आपण कंटिन्यू प्रॅक्टिस करून हातामधून नवनवीन गोष्टी करत असतो त्या टायमाला. मलासुद्धा टाईम लागला, मलाही लगेच आलं नाही आहे, पण प्रॅक्टिस केल्याने त्या गोष्टी येतात. आता इथे माझा पूर्ण फायनल ब्लाऊज झालेला आहे. पाहू शकता कटोरीचा कशा पद्धतीने पफ आलेला आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण कस्टमरला ब्लाऊज दिलं तर का नाही कस्टमर आपल्याकडे रिटर्न येणार, 100% येणार. कारण की आपल्याला त्या कामाची आपण क्वालिटी देतो आहे, फिनिशिंग देतो आहे, कस्टमर आपल्याकडे 101% येणार आणि येणार. आणि तशीच ही कस्टमर माझ्याकडे मे महिन्यामध्ये अर्जंट ब्लाऊज, 2 ब्लाऊजं माझ्याकडे शिवून घेतली होती. आणि फर्स्ट टाईम आली होती, तिला कुणीतरी सांगितलं होतं की मी ब्लाऊज शिवते चांगल्या पद्धतीमध्ये, आणि हा जो होता तेव्हा ब्लाऊज शिवला होता. पाहू शकता हा जो कपडा आहे ना खूप हलक्यातला होता, त्याच्यामुळे ह्याचं खूप म्हणजे ते निघायला आहे धागे वगैरे. पण बॅक साईडला तुम्ही पाहू शकता मी त्या टायमाला त्याची डिझाईन अशा पद्धतीमध्ये केली होती. तर आपण असं नवीन नवीन ट्राय जर केले तर कस्टमरला नक्की आपल्या आवडतील. तर तिने आत्ता माझ्याकडे 2 ब्लाऊजं दिली होती, हा रेड कलरचा आणि तो जो माझा गोल्डन कलरचा फायनल झाला, अशी 2 ब्लाऊजांची ऑर्डर तिने मला दिली होती. हा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे आणि ह्याला मी 11 वाजेपर्यंत करत होते. तो गोल्डन कलरचा कंप्लीट केला आणि 11 वाजेपर्यंत करत होते, त्याच्यामुळे मी हा दुसऱ्या दिवशी करायला घेणार आहे. तर अशा पद्धतीने. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, कृष्णाच्या मूर्तीची जे कपडे असतात, छोट्या मूर्तीचे कपडे जे घरामध्ये आपण ठेवतो, त्याच्यासुद्धा आपल्याला ऑर्डर आलेली आहे. इथे पुढे मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याकडे, कशा पद्धतीमध्ये आपल्याला कृष्णाच्या मूर्तीचं आपल्याकडे कपडे आलेले आहेत. आणि असं नवनवीन, तर असं नवनवीन ब्लाऊजांचं आता बॅक साईडला मी इथं पायपिंग करणार आहे, त्याच्याने खूप सुंदर असा लुक येतो. कारण की आपला जर साधा ब्लाऊज असतो त्यावेळेला आपण बॅक साईडला पायपिंगच करतो, त्याच्यामुळे ब्लाऊजचं फिनिशिंग खूप सुंदर होतं. इथं मी तुम्हाला टायमिंग दाखवते की मी 11 वाजेपर्यंत काम करत होते आणि इथे माझ्या मशीनमध्ये पसारा तुम्हाला दिसतच असेल. तर मी इथे A to Z कपडे, बारीक सुरीक गोष्टी सगळ्या एकसाथ ठेवल्या, कारण की मला तो ब्लाऊज दुसऱ्या दिवशी कंप्लीट करायचा आहे.
तर तुम्हाला कृष्णाच्या मूर्तीची ऑर्डरचं मी बोलली होती, ही बघा, हे जे मूर्तीचं आहे कपडे मला तिने मापाला दिलेला आहे, हा सुद्धा मी स्टिच करून दिला होता आणि तो स्टिचिंग पाहून तिने दुसरासुद्धा माझ्याकडे कपडा दिला आहे, त्याचेसुद्धा मला करून द्यायचं, कारण की गोकुलाष्टमीला किंवा डेली मूर्तीला चेंज करण्यासाठी असे कपडे यूज होतात. आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.